सटाणा रोड येथील टपरीधारक व्यावसायिकांवर होणारे अतिक्रमण थांबवावे यासाठी लक्षणीय उपोषण. देवळा शहरातून जाणारा विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी या महामार्गाचे रुंदीकरण काम चालू असून गुंजाळनगर ते देवळा महाविद्यालयपर्यंत काम बाकी असून सदर रस्त्याच्या बाजूला छोटे व्यावसायिक आपला उदरनिर्वाह गेली 35 ते 40 वर्षापासून करत आहेत. या व्यावसायिकांनी विविध पतसंस्थामार्फत लाखोंचे कर्ज घेतले असून मुलामुलींची शिक्षणाची जबाबदारी या टपरीधारक मालकांवर असून जर अतिक्रमणात या व्यावसायिकांवर अन्याय झाला तर सर्वांचे कुटुंब उघड्यावर येणार असून सर्व टपरीधारक बंधू भगिनींनी आपल्या प्रमुख मागणीच्या निदर्शनासाठी देवळा शिवस्मारक येथे लक्षणीय उपोषण दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळपासून विविध मागणीचे निवेदन घेऊन उपोषणास बसले होते. उपोषणाच्या मागण्या खालीलप्रमाणे: पाचकंदील ते महाविद्यालयापर्यंत सुमारे 400 मीटरचे अंतर रस्ता कमी रुंदीचा केल्यास छोट्या व्यावसायिकांवर होणारा अन्याय टळेल. नंबर 2, राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, लोकप्रतिनिधी, नगरपंचायतचे प्रतिनिधी व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी यांच्यात व टपरीधारक एकत्र बैठक घेऊन यातून सुवर्णमध्य करण्यात यावा. नंबर 3, पूर्वीच्या राज्य महामार्गाच्या घोषणावारा घेऊन मध्यबिंदूपासून समांतर मोजणी करून रस्त्याची निर्मिती व्हावी. या सर्व मागण्यांचा सविस्तर विचार करण्यात यावा, अन्यथा आम्ही टपरीधारक लोकशाही मार्गाने एकत्रित येऊन लढा देऊ व यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, अशा आशयाचे निवेदन देवळात असेल तर कार्यालयातर्फे मंडळ अधिकारी देवळा व देवळा पोलीस स्टेशनचे PI सार्थक नेहते साहेब यांना देण्यात आले. सदर उपोषणासाठी देवळा शहरातील टपरीधारक आपली दुकाने बंद ठेवून मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारेसह अमोल आहेर, देवळा.
राज्य क्रमांक 752 जी पूर्वीचा, याचं रूपांतर राष्ट्रीय महामार्गात झाल्या कारणानं विंचूर प्रकाशा याच्या हद्दीत देवळा शहरामध्ये सटाणा रस्ता पाचकंदीलपासून गेल्या 40 ते 50 वर्षापासून छोटे व्यावसायिक पत्र्यांच्या टपऱ्यांमध्ये आपला व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. आज या कुटुंबांनी कोरोनाच्या परिस्थितीनंतर कुठेतरी आता जवळपास थोडेसे व्यवसाय सावरायला सुरुवात झालेली आहे. अनेक देवळ्यातल्या बँका, पतसंस्था यांच्या माध्यमातून कर्ज उभारणी केलेली असून आपल्या भांडवलाचं व आपल्या मुलांच्या शिक्षणाचं, कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न ह्या कुटुंबांपुढे उभा आहे. रस्ता रुंदीकरणामध्ये देवळा पाचकंदील ते कॉलेज रोड हा फक्त 300 ते 400 मीटरचं अंतर असून आमची शासनास विनंती अशी आहे की शासनानं या ठिकाणाहून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची लांबी कमी करून आहे त्या स्थितीत या व्यावसायिकांचा हक्क अबाधित राहील व त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागेल यासाठी मध्यम मार्ग काढावा. 2 ते 3 वर्ष या व्यावसायिकांना आपली संधी द्यावी.
घेतलेल्या कर्जांची परतफेड करण्यासाठी, या कुटुंबांना न्याय देण्यासाठी, सावरण्यासाठी शासनानं सकारात्मक विचार करावा. अन्यथा शासनानं आमच्या मागण्यांचा न्याय विचार केला नसल्यास यापुढे आम्हा सगळ्या देवळा टपरीधारक संघटनेच्या सदस्यांना संघर्ष उभा करावा लागेल. तो संघर्षाची भूमिका शासनाने आमच्यावर येऊ देऊ नये व शासनास पण याच्यामधून कुठलाही त्रास होऊ नये अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आम्ही पुन्हा आपल्या माध्यमातून विनंती करतो आहोत की शासनाने आमच्या या सगळ्या बाबींचा सकारात्मक विचार करावा. देवळा शहरातून विंचूर प्रकाशा राष्ट्रीय महामार्गाची रुंदी कमी करून आहे त्या परिस्थितीमध्ये या रस्त्याला पूर्ण करावं व आम्हाला आमचे कौटुंबिक हक्क अबाधित ठेवावे एवढीच आपणास पुन्हा पुन्हा विनंती करतो.